अकोल्यात आज HindDiChadar श्री गुरू तेग बहादूर यांच्या 350व्या ShahidiSamagam वर्षानिमित्त भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. मोठ्या संख्येने युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिक उत्साहाने सहभागी झाले. शहरभर जयघोष, चित्ररथ आणि धार्मिक वातावरण पाहायला मिळालं. अकोला शहर आज श्रद्धा, उत्साह आणि अभिमानाने उजळलं होतं. HindDiChadar श्री गुरू तेग बहादूर यांच्या 350व्या ShahidiSamagam वर्षानिमित्त शहरात भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. गुरुद्वारा सिंघ सभेतून सुटलेली ही रॅली शेकडो मोटरसायकल, युवकांचा उत्स्फूर्त सहभाग, महिलांचा पुढाकार आणि जयघोषाने भारलेले वातावरण यामुळे अविस्मरणीय ठरली. रॅलीचा शुभारंभ आमदार वसंत खंडेलवाल आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या हस्ते धार्मिक निशाण दाखवून करण्यात आला. शीख, सिकलगीर, बंजारा, लबाना, वाल्मिकी, मोहयाल, सिंधी यांच्यासह अनेक समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. शहरातील प्रत्येक चौकात नागरिकांनी रॅलीचे स्वागत केले. या रॅलीचे आकर्षण ठरला विशेष चित्ररथ, ज्यामध्ये श्री गुरू तेग बहादूर यांच्या शौर्य, शहादत आणि मानवतेसाठीच्या संघर्षाचा गौरवशाली इतिहास प्रदर्शित करण्यात आला. रेल्वे स्थानक चौक, सातव चौक, न्यायालय परिसर, कौलखेड, सिंधी कॅम्प, गांधी चौक अशा प्रमुख मार्गातून मार्गक्रमण करत रॅलीचा समारोप न्यू राधाकृष्ण प्लॉट गुरुद्वारात झाला. नागपूर येथे 7 डिसेंबर रोजी होणाऱ्या ऐतिहासिक कार्यक्रमासाठी अकोल्यातील शेकडो भाविक उपस्थित राहणार असून आजची रॅली समागमाचा उत्साह अधिक वाढवणारी ठरली.